नितेश राणे यांच्या विरोधात पुण्यामध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन होत आहे. नितेश राणे यांच्या वादग्रस्त विधानाचा महाविकास आघाडीकडून निषेध या आंदोलनाच्या माध्यमातून होणार आहे. नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विरोधात घोषणा देऊन हा निषेध व्यक्त केला जातोय. निवेश नितेश राणे यांनी जे वादग्रस्त विधान केलं त्या सगळ्या संदर्भाचा निषेध आता महाविकास आघाडीकडून केला जातोय. पुण्यातली ही दृश्य आपण बघतोय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज.